Hello friends, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? Option A Nandigram Express, B Devgiri Express, C Rajrani Express, D Maharashtra Express. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महाराष्ट्र एक्सप्रेस. प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण? Option A Kasturba Gandhi, B Pratibhatai Patil, C Savitribai Phule, D Indira Gandhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सावित्रीबाई फुले. प्रश्न तिसरा आहे, तिरंग्यातील चक्राचे नाव काय आहे? ऑप्शन ए अशोक चक्र, बी कौशल्य चक्र, सी सम्राट चक्र, डी विजय चक्र. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अशोक चक्र. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्र राज्याच्या राज्यवृक्ष कोणता आहे? ऑप्शन ए आंबा, B dragon fruit, C kiwi, D strawberry. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आंबा. प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए वाघ, बी शेकरू, सी गाय, डी हत्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शेकरू. प्रश्न सहावा आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये शंभर शतके करणारा खेळाडू कोण? Option A Kapil Dev, B Sachin Tendulkar, C Mahendra Singh Dhoni, D Rahul Dravid. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सचिन तेंडुलकर. प्रश्न सातवा आहे, हिमरू शालीसाठी महाराष्ट्रात कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? Option A Mumbai, B Chhatrapati Sambhajinagar, C Amravati, D Nagpur.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी छत्रपती संभाजीनगर. प्रश्न आठवा आहे, श्री स्वामी समर्थ महाराज यांचे मंदिर कुठे आहे? Option A Tuljapur, B Shirdi, C Akkalkot, D Mumbai. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अक्कलकोट. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? Option A Beed, B Ahmednagar, C Amravati, D Mumbai. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंबई. प्रश्न दहावा आहे, महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? Option A Surekha Bhosale, B Kalpana Chawla, C Surekha Punekar, D Suchita Deshpande. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुरेखा भोसले. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.